नमस्कार. आज आपण आता सेंट्रल बिल्डिंग या ठिकाणी आहोत. आत्ताच आम्ही
सहकार आयुक्त तावरेकर.
सहकार आयुक्त दीपक तावरे साहेब यांना भेटून आलो आहे. आपल्याला सर्वांना माहिती असेल की आपण मागच्या महिन्यामध्ये अजित नागरी सहकारी पतसंस्था यांच्या विरोधामध्ये आम्ही ते यांच्या विरोधामध्ये एक आपण जनता दरबार घेतला होता आणि त्या जनता दरबारमध्ये आपल्याकडं दोनशे ते अडीचशे लोकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याच्यानंतर ना आपण आपला व्हॉट्सअप ग्रुप स्थापन केला. त्या ग्रुपमध्ये जवळजवळ आत्तापर्यंत साडेतीनशे ते चारशे लोकांच्या सेम तक्रारी, बचत गट स्थापन करून त्याच्यामध्ये अनियमितता कर्जामध्ये आहे. वीस हजार ते चाळीस हजार रुपयापर्यंत लोकांना कर्ज दिलीत आणि ही कर्ज दिल्यानंतर ना वीस हजारपासून चाळीस हजारापर्यंत कर्ज दिली, परंतु लोकांकडनं लाख लाख रुपयाच्यापेक्षा जास्त पैसे वसूल केले आणि अजूनसुद्धा लाख लाख दोन दोन लाख रुपये लोकांकडे थकबाक्या काढल्यात. आणि ह्या हा सगळा प्रकार म्हणजे अतिशय गोरगरीब लोकांना लुटण्याचा प्रकार आहे. आता जसजसं आम्ही या प्रकरणामध्ये खोलात चाललोय तसतसं एक एक वेगवेगळे कंगोरे ह्या सगळ्या अजित नागरी सहकारी पतसंस्थेच्या बाबतीमध्ये आता यायला लागलेत. आज त्या संदर्भातला एक वेगळा विषय आम्ही इकडं घेऊन आलो होतो सहकार आयुक्तांकडं. त्याच्यामध्ये तो असा आहे की आमच्याकडे इथं बारा ते तेरा लोकांची तक्रार अशी वेगळ्या पद्धतीने आली की त्याच्यामध्ये जी ही लोकं आहेत सगळे, या सगळ्या महिला भगिनी आहेत आणि विशेषतः सगळ्याच महिला आहेत, शंभर टक्के महिला आहेत त्याच्यामध्ये. आणि यांचा जो काही कर्ज दिलं होतं हे बचत गटाच्या माध्यमातून बचत गट स्थापन केले आणि त्यांना कर्ज दिलं. तर या कर्जामध्ये इतकी अनियमितता आहे की कोण कुठलं कोण कुठलं कोणाला कोण ओळखत नाहीये. वास्तविक आता बचत गटाला ज्यावेळेस एखादं कर्ज प्रकरण होतं त्यावेळेस हे एकमेकांना ओळखणारी लोकं असली पाहिजेत, परंतु तसं न करता फक्त आणि फक्त त्यांच्याकडची कर्ज द्यायची म्हणून ही कर्ज देण्यात आली. आमच्या माहितीनुसार सतरा अठरा अठरा एकोणीस या दोन वर्षामध्ये ह्या कर्जाचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे कोरोनाच्या अगोदर. तुम्हाला कधी दिलेलं आहे कर्ज म्हणले?
दोन हजार अठरा.
अठरा. तुम्हाला
अठराला.
सगळे अठरा सगळे अठरा दोन हजार अठराची कर्ज सगळ्यांची जवळ दाखवली, एकोणीस अठरा अशा कोरोनाच्या अगोदरची सगळी कर्ज आहेत.
सगळे अठराचे.
आणि त्याच्यानंतर ना यांनी एक दिवशी अचानकपणे जो सगळ्या यांच्या जेवढ्या काय पतसंस्था आहेत या सगळ्या पतसंस्थांचा स्टाफच बदलून टाकला. आणि आता प्रॉब्लेम असा होतो की या लोकांना सगळ्यांना नोटिसा काढल्यात. आता ह्याच्यात ही दहा अकरा लोक तर अशी आहेत की यांना कर्जच दिलं नाही, ह्यांनी एक रुपयासुद्धा पतसंस्थेकडनं घेतलेला नाही, हे पतसंस्थेला ओळखत नाही आहेत का पतसंस्थेची लोक यांना ओळखत नाहीत, तरी पण यांच्यावरती कर्ज दिले गेले नाही. यांनी पतसंस्थेकडनं एक रुपया घेतला. आता ह्याच्यामध्ये एक जर या बनसोड म्हणून आहेत, यांचं नाव बनसोड, यांचं नाव अंजली बनसोड आहे आणि ह्यांच्या नावावरती एका महिलेला कर्ज दिले अठरा सात दोन हजार अठराला. आता यांच्या नावावरती कर्ज दिलं तीस हजार रुपये सांगितलं असं. आता यांचा बोगस आधार कार्ड, यांचं पॅन कार्ड हे दोन्ही बोगस वापरलं आणि बोगस वापरून आता ह्या ह्या बघा इथं दिसतात हे बँकेमधलंच दिले, हे बँके हे बँकेने दिले.
बँकेने दिलेले या महिलेचा फोटो की ही महिला अ, पैसे घेण्यासाठी बँकेत आलती म्हणून.
ही जी कोणी महिला आहे ही महिला अठरा सात दोन हजार अठराला यांच्या अकाउंटवरती जे पैसे घेतलेत तीस हजार रुपये, हे किती तारखेला घेतलेत काय आहे नाही इथं तारीख होती ना,
हां, एकोणीस अठरालाच आहे. इथं सईच्या ह्याच्यावर पाव पाव एकोणीस सात अठराला
हां एकोणीस सात अठरा ला ही महिला अंजली जीवन बनसोड या नावाने, ह्यांच्या नावाने म्हणजे यांचे आधार कार्ड डुप्लिकेट, यांचा पॅन कार्ड डुप्लिकेट, ह्याच्या नावाने ही अजित पतसंस्थेमध्ये गेली आणि अजित पतसंस्थेमधनं ह्या बाईंनी मी बनसोडे म्हणून यांच्याकडनं पैसे घेतले बँकेकडून. आता इथं डुप्लिकेट सही
सही देखील माझी नाही.
सही सुद्धा ही त्यांची नाहीये, ह्यांचं नाव आहे बनसोड आणि सही केली बनसोडे. म्हणजे जी लोक त्या अजित पतसंस्थेमध्ये बसलेली आहेत शंभर टक्के हा जो काय प्रकार घडला आहे हा संगनमताने झालेला आहे. पतसंस्थेचे जे काही तिथं त्यावेळेसचे दोन हजार अठराचे जे काही मॅनेजर असतील ते आणि पतसंस्थेचे संचालक, माझा आरोप आहे माजी आमदार अशोक टेकवडे, त्यांचा मुलगा अजिंक्य टेकवडे. मी आज एखाद्या पतसंस्थेच्या बाबतीमध्ये मी एवढं तर मला माहिती आहे, मला एवढं तर मी सांगू शकतो की जर एखाद्या पतसंस्थेचं संचालक मंडळ असतं, पतसंस्थेचा जर समजा हा मॅनेजर असेल, हा मॅनेजर ज्या टायमाला ह्याच्याकडे लोक कर्जासाठी जातात त्या टायमाला हा कर्जाच्या फायली तयार करतो आणि संचालक बॉडीची जी महिन्याची एक त्यांची मासिक मीटिंग असते त्या मीटिंगमध्ये या सगळ्या कर्जाच्या फायली ठेवतो. मग त्या मीटिंगमध्ये काय त्या सासवडमधली बाकीची काय रस्त्याने फिरणारे लोक बसत होती का? हे अजित नागरी सहकारी पतसंस्थेची जे कोणी संचालक मंडळ होतं हेच तिकडे बसलेलं असायचं ना, त्याच्याच सह्या हा मॅनेजर घेणार. आणि या दोन हजार अठरा साली सगळी प्रकरणं केली बचत गटांची, आणि ह्यांच्या प्रकरणामध्ये सुद्धा असंच केलं की डुप्लिकेट सह्या केल्या. मग डुप्लिकेट सह्या झाल्या याचा अर्थ फ्रॉड झाला, चारशे वीस दाखल व्हायला पाहिजे. ही चारशे वीस कुणी दाखल करायला पाहिजे? यांनी. यांचा काय संबंध? ही चारशे वीस कुणी दाखल केली पाहिजे? तर अजित पतसंस्थेने ही चारशे वीस दाखल केली पाहिजे. कारण आता दोन हजार अठरा साली जी कोणी व्यक्ती तिकडे कर्ज देण्यासाठी बसली होती, ह्या तिकडे गेल्या, त्याला विचारलं, ह्याच ना ह्या सगळ्याच ह्या सगळ्या महिला ज्या वेळेस त्या पतसंस्थेमध्ये जातात, अरे आम्ही तुमचं कर्जच घेतलं नाही, आमचा संबंध काय? तर यांना सांगितलं सांगण्यात येतं की तुमची त्या टायमाचा जो कोणी मॅनेजर असेल तो मॅनेजर आणि तुमचा पिग्मी एजंट यांच्या नावाने पोलीस तक्रार करा. यांचा काय संबंध? यांचा काही संबंध येत नाही. पहिली तक्रार दाखल करायची असेल तर ती अजित पतसंस्थेने दाखल करावी लागेल की त्यांच्या मॅनेजरच्या विरोधामध्ये, की त्यांनी त्यांच्या अशोक टेकावडे, अजिंक्य टेकावडे आणि त्यांचे जे काही संचालक मंडळ आहे यांची फसवणूक करून त्यांच्या डुप्लिकेट सह्या घेतल्या आणि कर्ज एका व्यक्तीला हे दाखवतात कर्ज दिलं यांना, पण भलत्याच माणसाला कर्ज दिलं, तर त्या मॅनेजरच्या विरोधात पहिला गुन्हा दाखल करताना अजित पतसंस्थेने केला पाहिजे आणि त्याच्यानंतर ना मग हे करू शकतील. यांनी केला तर चौतीस चारमध्ये अजित पतसंस्थेवरतीच अंडर फोर ट्वेंटी गुन्हा दाखल झाला तर चौतीस चारमध्ये अजिंक्य टेकावडे, अशोक टेकावडे यांना सुद्धा घ्यावं लागेल, सह आरोपी म्हणून त्यांना सुद्धा करावं लागेल, कारण त्यांच्या सहीने ह्या सगळ्या कर्ज सँक्शन झालेली आहेत. आता हा एक विषय झाला. अजून एक विषय, मयत झालेली व्यक्ती कुठे गेले? दाखला कुठे आहे? हे तुमचं आहे. आता ह्यांच्या अकाउंटवरती ह्यांनी कर्ज नाही घेतलं, तीस हजार रुपये यांनी कर्जच घेतलं नाही, तरी सुद्धा यांच्या अकाउंटवर दहा लाख रुपये दाखवतात ते, दहा लाख रुपये तीस हजाराला. अरे कुठलं कर्ज कुठल्या व्याज घेताय हे तुमचं आहे. आता ही एक व्यक्ती आहे, हे मागच्या वेळेस पण मी दाखवलं होतं की हे तर आजी कोण आहे ते, ह्या काय नाव यांचं,
ललिता शश शशिकांत हिरे.
ललिता ललिता शशिकांत हिरेमठ, ह्या एक्सपायर झाल्यात, ह्या मयत झाल्यात. ह्या मयत झाल्यानंतर दोन महिन्यांनी यांचं कर्ज मंजूर झालं. बरं ते कर्ज मंजूर झालं कुणाला दिलं माहीतच नाही. तीस हजार रुपये मंजूर झाले, कुणी घेतले कुणी गेले नेले ते तेही कुणाला माहीत नाही. आता याच्यानंतर ना आम्ही जगताप साहेब म्हणून जे उपनिबंधक आहेत त्यांना भेटलो. जगताप साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं नाही असं नाही. आम्ही दोनशे छत्तीस लोकांची लिस्ट दिली होती जगताप साहेबांना की जी लोकं आमच्याकडे जनता दरबारमध्ये आली होती त्या सगळ्या दोनशे छत्तीस लोकांचं बायफर्केशन केलं आणि ते आम्ही निबंधकांना उपनिबंधकांना दिलं. उपनिबंधकांनी एक आदेश काढला हा तो आदेश आहे. ह्या आदेशामध्ये त्यांनी त्यांना असं सांगितलं होतं की दोन हजार सतरा अठरा अठरा एकोणीस या कालावधीमध्ये ज्या लोकांना बचत गटाच्या नावाखाली तुमच्या पतसंस्थेतनं लोन दिलं गेलंय त्या सगळ्यांची लिस्ट आम्हाला द्या. पण असं न करता पतसंस्थेने आम्ही दिलेल्या दोनशे छत्तीस वरती काम केलं. बरं ठीक आहे, असो, आमच्या दोनशे छत्तीस वरती त्यांनी काम केलं, पण आमच्या दोनशे छत्तीसची जी लिस्ट आम्ही दिली हे सगळ्या लोकांचे अकाउंट फ्रीज करण्यात आलेत. कारण हे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत. ह्यातमध्ये कोण तुम्हाला जहागीरदार दिसते दाखवा, कोण पैसेवाले याच्यामध्ये? तुम्ही काय करता?
मी गृहिणी, स्कूलमध्ये मावशी म्हणून काम.
तुम्ही काय करता? तुम्ही काय करता? तुम्ही तुम्ही काय करता?
कंपनीत जाते का?
हां, तुम्ही काय करता?
कंपनीत मी गृहिणी घरी.
तुम्ही काय
घर काम करते.
बघितलं? याच्यामध्ये कोणी इंडस्ट्रियलिस्ट नाही आहे, ना कोणी इथं उद्योजिक आहे, ना कोणी इथं मोठ्या घरातली आहे. या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत. सगळ्यांचे दीड दीड हजार रुपये ह्या नालायकांनी फ्रीज करून ठेवलेत. यांना दीड दीड हजार रुपये सुद्धा मिळत नाही आहेत यांचे पगार, कारण यांचा पगार बँकेमध्ये जातो, जो यांना चेक येतो, यांचं अकाउंट फ्रीज केलं, यांनी तर पैसेच घेतले नाहीत तरी पण यांचं अकाउंट फ्रीज केले. आता बँकेचा दुटप्पीपणा म्हणजे या पतसंस्थेचा दुटप्पीपणा बघा. या दोनशे छत्तीस लोकांची आम्ही लिस्ट दिली होती की या दोनशे छत्तीस लोकांची तुम्ही अकाउंट का फ्रीज केलेत ते याची आम्हाला कारणं द्या. तर बँकेने उपनिबंधकाच्या आदेशानंतरनं आम्हाला हे दोनशे छत्तीस लोकांची लिस्ट पाठवली. ह्याच्यामध्ये एकशे तीस ते बत्तीस लोक अशी आहेत की त्यांच्या नावापुढं असं लिहिण्यात आलंय. आता ह्याच्यामध्ये एक अलका पांडुरंग म्हात्रे, सदर व्यक्ती संस्थेचे कर्जदार व जामीनदार नाहीत, अशी भली मोठी लिस्ट आहे. ही बघा, ही एवढी मोठी लिस्ट आहे. ह्या लिस्टमध्ये प्रत्येकाच्या समोर लिहिलंय बऱ्यापैकी, म्हणजे दोनशे छत्तीस मध्ये साधारण एकशे दहा एकशे पंधरा वीस लोकांच्या नावापुढं असं लिहिलंय सदर व्यक्ती संस्थेचे कर्जदार व जामीनदार नाहीत. मग मग जर ही लोक संस्थेचे कर्जदार आणि जामीनदार नाहीयेत तर मग यांचे अकाउंट फ्रीज करण्याचं कारण काय? का तुमच्या मनात आलं म्हणून, जाधवाच्या मनात आलं म्हणून? हे हे जे काय वसुली अधिकारी आहेत ह्या पतसंस्थेचे, ह्या अजित नागरी, हे आता मला ही लोक सांगतात जाधव बोलून देत नाहीत ना तुम्हाला, काय बोलता तो?
नाही बोलून देत, उलटच बोलतो कधी पण.
हा ना,
हो, आता मागच्या वेळेस आम्ही उपोषणाला बसलो होतो तर आला होता तर पळून गेला. म्हणला उघडतो उघडतो खाते उघडेपर्यंत बोलेपर्यंत असं पळून गेला घाबरून.
व्हिडिओ पण आहे सर त्यांचा, त्यांच्या बोलण्याची पद्धती.
हम्म
तुम्हाला किती उपोषण करायची तेवढे उपोषण करा, आमचं कोणी काय वाकड करू शकत नाही असं बोलले ते आम्हाला.
का हा त्याचा रेकॉर्ड आहे आमच्याकडं. काही करा म्हणलं, आम्ही काय काय करायचं ते आम्ही केलंय म्हणलं.
आणि त्याचा व्हिडिओ पण आहे आमच्याकडे तसा बोलले
तुम्ही उपोषण करा नाही
आहे ना,
आहे.
तर काही करा म्हणतो. व्हिडिओ आहे आमच्याकडे, त्याचं रेकॉर्डिंग आहे.
आहे ना.
हो.
आता जाधव साहेब, काय मुख्य कार्यकारी अधिकारी अनुसार आता बघा याच्यामध्ये पण आता या सगळ्या तक्रारी आम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना माग माग वर्ष दोन वर्षापासून या संदर्भात मी तक्रारी करतोय. आता दादांच्या नावाने जे काय यांनी केलं तर दादांच्या नावाने होतं का अजून दुसरं कोण अजित होतं माहीत नाही आम्हाला, पण या पतसंस्थेचं सुरुवातीपासूनचं नाव अजित नागरिक सहकारी पतसंस्था. तुम्हाला माहिती आहे का नाव बदली आले? त्यांना अजून माहिती पण नाही बरं का. यांनी या पतसंस्थेचं नाव अनुसया नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित. अनुसया म्हणजे ही कोण आहेत? या या आमच्या माजी आमदार अशोकराव टेकावडे यांच्या मातोश्री आईच्या नावाने यांनी जर ही पतसंस्था आता केली आहे, मग आता आपल्याला काही वाटत नाही का? आपल्या आईच्या नावाने जी पतसंस्था करता आणि आमच्या या आया बहिणींकडनं तुम्ही पैसे वसूल करता.
आता ते अनुसया म्हणून दाखवलं ना, पण ते पावते आपल्याला अजित नगरीचे देते.
याच्यामध्ये त्यांनी एक असा पण विषय केला आहे, तो मागाशी माझ्याकडनं स्किप झाला, की यांनी दोन हजार सतरा अठरा अठरा एकोणीस या कालावधीमध्ये हे बचत गटाचे कर्ज दिले आणि अचानकपणे एकोणीस वीसच्या दरम्यान सगळा स्टाफच बदली करून टाकला. आणि आता ही लोक गेली त्यांना काय सांगतात, तो नव्हता आमच्याकडे मॅनेजर, आता त्याला शोधा, तो पिग्मी एजंट नव्हता त्याला शोधा. आता पिग्मी एजंटनी सुद्धा याच्यामध्ये बऱ्यापैकी पिग्मी एजंट सुद्धा आमच्याकडे आले होते, त्यांनी सगळ्या स्लिपा घेऊन आले होते. ह्या स्लिपा ह्या पिग्मी एजंट सगळे पैसे पतसंस्थेत भरत होते आणि पतसंस्थेत पैसे भरत असताना त्यांना ज्या स्लिपा देण्यात आल्या, आता जी नवीन लोक आलीत ती म्हणतात ह्या आमच्या स्लिपाच नाही आहेत. असं कसं चालेल? की जो गुन्हा झाला, जो फ्रॉड झाला, तो अजित नागरी सहकारी पतसंस्थेच्या ऑफिसमध्ये बसून केला आहे. बघा या अशा प्रकारच्या स्लिपा होत्या, या अशा स्लिपा, ह्या स्लिपांवरती क्लिअर लिहिले अजित नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, सील आहे, कॅश रिसीव्ह आहे.
सत्त्याण्णव लाख रुपये भरले दादा.
किती?
सत्त्याण्णव लाख रुपये भरलेत मी.
सत्त्याण्णव लाख.
हो,
आता ह्या मावशींनी
ह्याच्यातनं काय काय कॉ- दिले पण नाही. माझे दीर वारले तिसऱ्या दिवशी मी सव्वा लाख रुपये दिले, पण त्याची पावती दिली नाही, काय नाही. बँक मॅनेजर दारात येऊन पैसे घेऊन म्हणलं तुम्हाला गोळाच करावा लागेल पैसे. दीर वारले होते, तिसरा दिवस होता माझा.
किती पैसे भरले?
सव्वा लाख रुपये कॅश दिले त्यांच्या हातात, त्यांनी पावती वगैरे दिली नाही.
तुम्हाला किती सत्त्याण्णव लाख रुपये काढले तुमच्यावर?
नाही नाही, हे भरलेत, मी स्वतः एजंट होती.
हा, म्हणजे ह्या स्वतः एजंट होत्या, ह्या ह्या एजंट असणारी यांनी काय केलं, पिग्मी एजंट म्हणून या अजित नागरी सहकारी पतसंस्थेचं काम करत होत्या आणि यांनी सत्त्याण्णव लाख रुपये अजित नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये भरले.
हे मी त्या माझ्या पावत्या आहेत.
ह्या पावत्यांच्या आधारे ह्या प्रत्येक पावतीवरती कॅश रिसिव्ड, ही कॅश रिसिव्ड म्हणून दिलंय.
हा,
आता हे दोन हजार सतराची पावती आहे आणि आता ह्या बिचारीने भरलेले पैसे डायरेक्टली सांगितलं जाते की तुम्ही पैसेच भरले नाही, या पावत्या आमच्या नाहीत.
सत्तावन्न लाख भरले ते.
कस्टमरनी कस्टमरला भडकून
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव
देतात, पैसेच भरले नाही एजंटनी असं सांगतात.
आता कस्टमरला एवढं सांगितलं जातं की तुम्ही पैसे तुमच्या एजंटनी पैसेच भरले नाहीत.
सत्त्याण्णव लाख भरले त्यांनी.
आता विचार करा, ही
बघा ना,
सत्त्याण्णव लाख भरले.
बिचारी सत्त्याण्णव लाख रुपये जर याने खाल्ले
बघा या ताई.
आणि माझ्या मिस्टरांनी भरलेले.
असते यांनी
माझ्या मिस्टरांनी, तुम्हाला खोटं नाही सांगत, माझ्या मिस्टरांनी जाळून घेतले त्याच्यासाठी. साठ टक्के माझे मिस्टर भाजलेले.
नाही, ते ड्रायव्हर होते ना
कुठे
मी कंप्लेंट नाही केली, त्यांचे ड्रायव्हर होते, साठ टक्के भाजलेत.
त्यांचे ड्रायव्हर होते. या या पुढे या.
मी कसं केलं ते माझं मला माहिती आहे सर, पण ती लोक आम्हाला फसवतात.
तुम्ही का
पुरावा आहे, माझे मिस्टर भाजलेले.
कुठं बाजले तुम्ही?
पूर्ण शर्ट काढावं लागेल सर त्यांना, पूर्ण भाजलेले आहेत माझं.
काढा काढा, दाखवा
पण आम्ही इतक्या दिवस
दाखवा दाखवा,
दाखवा, काढा शर्ट काढा, शर्ट काढा.
सांगितलं नाही, जाऊ द्या. त्या जाधव सरांना पण सांगितलं, त्यांच्याच ड्रायव्हर होते त्यांच्या इथे, अख्खे
बन्यान आहे ना.
पर मागं पर मागं परत
भाजलेले ते बघा, हे बघा, असंच कस्टमरचे
कुठे ड्रायव्हर होते
पतसंस्थेच्या गाडीवरती.
पैसे.
तुम्ही?
हां, अजित नागरेल ड्रायव्हर.
पतसंस्थेच्या गाडीवर ड्रायव्हर होते.
हां, आणि पगार मला तिकडे वळवला,
हा मी होती ना तिथं, तर मी म्हटलं तुम्हाला नाही तर चला तुम्ही तिकडे राहा म्हटले कामाला, म्हणून मी त्यांना तिकडे पगार पण तिथंच वळते केले ह्या पावत्यांमध्ये, त्याची पण पावती दिली नाही सर आम्हाला.
पगार पण दिला नाही, ते ते त्याचं पण बनवलं. आठ हजार रुपये वरती वर केले,
अरे कुठं फेडताल रे, कुठं फेडताल?
आठ महिने एका कुशीवर माझे मिस्टर झोपून होते, आम्ही कसं वाचवलं आम्हाला.
अरे त्या तुमचा वाल्मिक कराड व्हायला वेळ लागणार नाही. आता या राज्याच्या विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, खासदार संजय राऊत साहेब यांच्या कानावरती या परवा दिवशी मी सगळा विषय घातलेला आहे. विरोधी पक्षनेत्यांना पण सांगितलंय. आता इथून पुढं आम्ही या शहराचे खासदार, देशाचे सहकार मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांना सुद्धा आम्ही या विषयामध्ये भेटणार आहोत. परंतु आज ज्या पद्धतीने आम्हाला इकडं सकारात्मक प्रशासनाकडनं, कारण आत्तापर्यंत या लोकांना प्रशासनाने काहीच आत्तापर्यंत इथं आले की वेगळ्या पद्धतीने यांना इथून हाकलून दिलं जातं, परंतु आज जगताप साहेब असतील, ठीक आहे, थोडं ढिल्लं काम चाललंय, होईल टाईट ते पण, पण आज तावरे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने अप्रोच दिला आहे आणि लगेच त्यांनी आजच्या आज या संपूर्ण प्रकरणाची चौकशी लावायला लावलेली आहे. आणि आम्ही त्याच्यामध्ये त्यांना आता हे सांगितलं की या वीस ते चाळीस हजाराच्या कर्ज काढलेल्या आमच्या बहिणी आहेत. सरकार लाडक्या बहिणींना पैसे देते, लाडक्या बहिणींना योजना देतं, लाडक्या बहिणींना संरक्षण कोण देणार? आज या माणसाच्या जीवाचं बरं वाईट काय झालं असतं, त्यांनी जाळून घेतले आणि तर त्यांनी काय केलं असतं?
तेव्हा पण जाधव सरांना फोन केला होता, हा सांगितलं होतं सगळं.
जाऊन घेतलं.
जाधव, तुम्हाला मी एक वॉर्निंग देतो, तुम्ही लक्षात ठेवा, जर तुम्ही बँकेमध्ये आलेल्या लोकांबरोबर व्यवस्थित बोलला नाहीत तर यावेळीची होळी शिमगा तुमच्या दारामध्ये होईल.
त्यामुळे लक्षात ठेवा, आम्हाला मनगडावर चुना घालून बोंबलायला तुम्ही लावताल. तुमच्या घरामध्ये या दा आमच्या दारामध्ये येऊन ओरडतात रडतात ना, तुमच्या दारामध्ये यायला आम्हाला वेळ लागणार नाही. सासवड आम्हाला लांब नाही आहे, आम्ही सासवडला येऊ शकतो शंभर टक्के. आत्ता माझ्याकडं चारशे साडेचारशे लोकांचं, चारशे ते साडेचारशे लोक आत्ता माझ्याकडं आहेत. मी चारशे ते साडेचारशे लोकांचं आत्ता कॅम्पेनिंग केलेलं आहे. मी यांना सांगितलेलं आहे प्रत्येकाला, तुम्हाला जर या सगळ्या विषयातनं बाहेर पडायचं असेल तुमच्या बायका पोरांनीशी माझ्यासोबत यावं लागेल, कारण आम्ही कुठले एजंट नाही आहेत. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून या शहरामध्ये काम करतो. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के लात घालायला पुढं असतो. परंतु आमच्या पाठीमागे कोणतरी आमच्या पाठीवरती हात मारणारा असला पाहिजे. आम्ही जर तुमच्यासाठी काम करतो तर आमचे पाठ थोपटणारा कोणतरी असला पाहिजे. नाही तर नुसत्या बहिणींना दीड हजार देऊन उपयोग होणार नाही, कारण या बहिणींना दिले दीड हजार रुपये ह्यांनी कधीच नालायकांनी काढून घेतले. आता एक आदेश दिलाय, तो आदेश बघू बँकेचा. ह्याच्या बँकेची नाटकं बघा, यांनी दोन ऑर्डर दिल्या. आता ह्या दोन ऑर्डरमध्ये एक ऑर्डर अशी एक ऑर्डर अशी, एक वरची ऑर्डर आहे जी की अकाउंट फ्रीज करण्याची ऑर्डर आहे, त्याच ऑर्डरला खाली संलग्न, म्हणजे हा जाधव अतिशय हुशार दिसतोय, ह्याने इथं खाली अकाउंटमध्ये ती ऑर्डर त्याच ह्याच्यामध्ये पेजमध्ये ती अकाउंट ॲड केलंय. आणि त्याच्यामध्ये आमचं म्हणणं काय होतं की लाडक्या बहीण योजनेचे पैसे जे की सरकारी नियमाप्रमाणे अडवता येत नाहीत, आणि यांचा पगार जर आता ह्या मावशी जर स्कूल बसवरती कामाला आहे, तुमचा पगार चेकच येत असेल, किती पगार आहे?
स्कूलमध्ये सात हजार. हा, सात हजार.
सात हजार रुपयात एक महिना काढायचा. सात हजार रुपयात जर ही आमची मावशी एक हजार सात हजार रुपयामध्ये एक महिना काढत असेल, तिचे सात हजार रुपये बँकेच्या अकाउंटवर जमा झाले की लगेच हे वटवाघुळं ते कावळे तिथं बागेदड बसलेलीच आहेत, लगेच ते सात हजार उचलणार, अकाउंट फ्रीज करून टाकलेत लोकांचे. आणि इथं त्यांनी ऑर्डर देताना अशी दिली, म्हणजे एकात एक असं गुताडा करून टाकलाय की बघा, ही आता एक अकाउंट आहे माझ्याकडे, ह्याच्यामध्ये कांबळे रोजन म्हणून, की त्यांचा एक अकाउंटमध्ये त्यांना असं दाखवलं की एक लाख ब्याण्णव हजार दोनशे एकवीस रुपये यांनी भरायचे आहेत. पैसे काढलेत किती? तीस हजार रुपये लोन. आणि त्यांनी पैसे भरून त्यांच्यावर थकबाकी उलटी किती काढली? एक लाख ब्याण्णव हजार दोनशे एकवीस. म्हणजे असं कुठलं व्याज लावताय? तीस हजारला एक लाख ब्याण्णव हजार रुपये. अरे मरतील लोक, पाशे घेतील, यांचा तळतळाट लागल तुमच्या घरादाराला. याचा विचार केला पाहिजे. यांनी एक ऑर्डर काढली, त्याच्यामध्ये असं म्हणतो, अजित नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित Pune limited, in this account the amount of salary of Accumulated amount of my Ladki Bahin Yojana scheme was not and is not frozen as per this order. म्हणजे असं पण मध्ये दोन ओळी टाकल्यात फक्त की लाडकी बहीण योजना आणि यांचं सॅलरी अकाउंट आम्ही फ्रोझन करत नाहीये. मग जर तुम्ही हे अकाउंट फ्रोझन करत नाहीये तर मग इकडं एक लाख ब्याण्णव हजाराचा उल्लेख का केला परत पुढं? याच्यामुळं आज ही जी काय ऑर्डर आहे ही सारस्वत बँकेची ऑर्डर आहे आणि आम्ही सारस्वत बँकेमध्ये ही जी महिला आहे ती सारस्वत बँकेमध्ये गेली ही ऑर्डर घेऊन. ती म्हणली याच्यामध्ये आम्हाला तर असं सांगितलं की एक लाख ब्याण्णव हजार घ्या मग यांचं अकाउंट फ्रीज करा. म्हणजे तुम्हाला तुम्ही स्वतःला अतिशय हुशार समजता, परंतु मैताच्या टाळूवरची लोणी खाणारी तुमची जमात तुम्ही लक्षात ठेवा. गोरगरिबांच्या टाळूवरचं लोणी खाताल ना तर ते तुमच्या आहे ना मागच्या बाजूने बाहेर पाडायला आम्ही तयार होत. आता तुम्हाला आता कुठे आम्ही सोडणार नाही, वेळ लागेल पण निर्णय शंभर टक्के आम्ही घेऊ. आज आम्ही इथं आलोय. अजून मी लोकांना सांगितलेलं आहे की थोडा संयम ठेवा, कारण हा जवळजवळ सहा सात वर्षाचा विषय, सहा सात वर्षापासून या लोकांचं रक्त पिण्याचं काम चालू आहे. त्यामुळं थोडं अजून माझी संयमाची भूमिका आहे, मी अजून संयम सोडलेला नाही आहे. आता माझा संयम सुटल्यावरती काय होतं हे अख्ख्या पुण्याने अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं माझा संयम सोडायला लावू नका. अजित नागरी सहकारी पतसंस्थेने ही जी गोरगरीब आहेत ना यांना लवकरात लवकर यांच्या अकाउंट जे फ्रोज केलेत ते सगळे काढून टाका आणि यांना जे काही तुम्ही लुटमार करताय ना यांची ती लुटमार बंद करा. जर ती बंद केली नाही तर लक्षात ठेवा भविष्यामध्ये तुम्हाला आम्ही सळोपळो करून सोडू. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही सत्तेमधले, आता तुम्ही सत्तेमध्ये गेले, इथून मागं तुम्ही विरोधात होते, पण सत्तेत असू द्या ते विरोधात असू द्या, चांगल्या चांगल्यांना यावेळेस आता मुख्यमंत्र्यांनी पाणी पाजलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर आमच्या लाडक्या बहिणींचे पैसे काढत असताना तर आम्ही मुख्यमंत्र्यांची सुद्धा वेळ घेऊ, त्यांना सुद्धा सांगू की साहेब यांच्यावरती लक्ष ठेवा, हे माजलेत, यांनी गोरगरीब लोकांना लुटण्याचा धंदा काढलाय. त्यामुळे ह्यांच्या विरोधामध्ये आम्ही आज इकडं उभे आहोत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये यांना आम्ही इथून हलू देणार नाही. जोपर्यंत ह्यांना निर्णय मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा यांच्या पाठीशी राहील.